चार जण नशेत बेधुंद, घरात घुसून महिलांना बेदम मारहाण. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Georai तालुक्यातील ठाकर आडगाव इथे धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इथे चार जणांनी दारूच्या नशेत घरात घुसून महिलांना बेदम मारहाण केली आहे. नराधम आरोपी एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी घरातील महिलांसोबत वाईट वर्तन देखील करण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे महिलांना घरात घुसून मारहाण केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. चारही आरोपींनी महिलांचा विनयभंग करत बेदम मारहाण केली. अमानुष मारहाणीचे त्यांच्या पाठीवरती व्रण देखील आहेत. आरोपींनी घरातील साहित्य आणि भांड्यांचीही नासधूस केली. तसेच आमच्या नादी लागाल तर जीवे मारून टाकू अशी धमकी देखील आरोपींनी दिली. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी हे पीडितेच्या नात्यातील आहेत. या घटनेची वाच्यता केल्यास जीवे मारण्याची धमकी आरोपींनी दिली होती. मात्र पीडित कुटुंबाने तलवडा पोलीस ठाणे गाठून चौघांविरुद्ध तक्रार दिली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.